अंगणवाडी सेविका सौ शकुंतला मुकुंद भोईर यांचा आज सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. सरोलीपाडा विघ्नहर्ता निवास या ठिकाणी सौ शकुंतला मुकुंद भोईर व भोईर परिवाराच्या वतीने सेवानिवृत्ती सोहळा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सौ शकुंतला मुकुंद भोईर यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या. अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी अनेक वर्षे कार्य पार पाडले. अत्यंत जिद्द चिकाटीने त्यांनी ही सेवा मनोभावे केली आणि त्यानंतर त्यांचा हा सेवानिवृत्तीचा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये भोईर परिवाराच्या वतीने मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
नाण्याला दोन सुख आणि दुःख. तशा पद्धतीने आता सेवानिवृत्त होतात, एक कमी कमी बाजू झाली, पण दुसऱ्या जबाबदारी, सामाजिक जबाबदारी वाढते. तसं तर त्यांना आता मुक्त होता येणार नाही. त्यांना इतर काही गोष्टी समाजाकरता, कुटुंबाकरता, आपल्या गोत्राकरता कराव्या लागणार आहेत. आणि त्याचप्रमाणे त्यावेळची परिस्थिती अशी कंजेस्टेड होती गुंतागुंतीची की सहजासहजी कुठे मिळेल न मिळेल अशा सहजा असताना मला त्यांनी सांगितलं, दादा जरा कुठे जर अंगणवाडी केंद्रामध्ये असेल तर बघा. आणि योगायोग असा की माझे एक मित्र भेटले मला आणि त्यांनी सांगितलं, काय झालं, कोण आहे? तर म्हटलं माझी बहीण आहे, एवढी असं शिक्षण झालेलं आहे, काय हरकत नाही, तुम्ही काय विचार करू नका आपण. आणि त्यांनी नुसत्या शब्दावरून त्यांना म्हणजे जागा बघितली, रामनवलीला केंद्र खाली आहे, सरोली पाड्यामध्ये केंद्र खाली नाही, त्या भरलेली परिस्थिती होती. ते म्हणाले चालेल, काय हरकत नाही. अहो लोक जळगाव, धुळा, माळेगाव इकडनं येणार आणि आम्ही गावातल्या गावात जायला मग काय फरक पडणार आहे. मी त्यांना तिथेच डन केला, तिला विचारलं पण नाही, बाई तू जाशील की नाही. ते सांगितलं, लगेच साहेबांना ऑर्डर केली, आले आणि आज ती 38 वर्षाची सेवा करून सेवानिवृत्त होत आहे. मग बंधूंनी सांगितलं की 38 ते टप्प्याटप्प्याने एक एक पुढे पिढी ही पुढे जात असते आणि यामध्ये किती जे होत असतात, कोणी अधिकारी, कोण डॉक्टर, वकील, इंजिनियर, हे सगळे पहिल्यापासूनच तिथून निघालेले असतात. ते काय डायरेक्टर, इंजिनियर, वकील एकदम होता येत नाही, परंतु जे मूळ संस्कार जे आहेत बालपणामधले ते महत्वाचे असतात आणि ते आमच्या या भगिनीने रुजवले आणि या परिसराला ज्ञानाचा दिवा जागा करून दिला. त्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो, सर्वांचे आभार मानतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून माझे दोन शब्द आवर्त घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव शकुंतला मुकुंद भोईर. मी राहणारी आहे सरवली पाडा. परंतु मी एक मुद्दा काहीतरी करावा आणि त्या हेतूने मी अंगणवाडी कार्यकर्ती म्हणून मी त्या रांजणोली गावात हजर झाले. मी झाले 9/9/87ला. आज मला 38 37 वर्ष 8 महिने झाले. मी माझा गाव आहे असाच मी तो गाव समजली. जी माझ्या गावात माणसं आहेत, जी माझ्या बाजूला माणसं आहेत, तीच माझ्या गावात आहेत आणि मी तो पूर्ण गाव माझा करून टाकला. एवढ्या वर्षात मला कुणीही काही दगावले नाही, इकडे मान सन्मान होत होता. मी लहान छोट्याशा मुलांना घडवत होती. आज मी 37 वर्ष 8 महिन्यात जी मुलं घडवली ती आज माझी मुलं डॉक्टर आहेत, साहेब आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, अजून इतर पदावर पण इंजिनियर आहेत आणि उरले सुरले कोणी रिक्षा चालवतात तर कोणी कुठेही माथाडी कामगार वगैरे जातात. पण मला असा मान आहे, कुठेही दिसलं तरी आमच्या मॅडम आल्या, मला कोणीही असं उलट बोलू शकत नाही किंवा काही नाही. मी आज माझ्या अंगणवाडीतून सेवानिवृत्त झाले. माझे सगळे सहकारी, माझे सगळे लाभार्थी, आज जेवढे कर्मचारी आहेत तेवढे माझे सगळे आजचे कालचे लाभार्थी आहेत आणि त्यांनी मला आज येऊन सर्व शुभेच्छा देऊन मी असं त्याच्याने तिथून निवृत्ती झालेली आहे. या सेवानिवृत्ती कार्यक्रमात माझ्या मुलांनी बराचसा मोठा मोलाचा वाटा घेतला आणि माझ्या सर्व सहकार्यांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सगळ्यांना बोलावून जो आनंद आज दिला तो मला आनंद आज माझ्या गगनात मावेनासा झालाय. तो कशामुळे झाला? माझ्या मुलांच्यामुळे झाला. या सर्वांनी येऊन माझ्या कार्याची शोभा वाढवली त्याबद्दल.
मी जयेश मुकुंद भोईर, शकुंतला मुकुंद भोईर यांचा मुलगा. आज आमच्या आई या अंगणवाडीतून रिटायर होत आहेत, तर त्यांचं जे अंगणवाडीमध्ये त्यांचंच काम नव्हतं, रोज आणा न्यायचं सुद्धा आम्ही त्यांना जिथून गाडी आम्ही घेतली तिथून ते सुद्धा आम्ही काम करत होतो. आता एक प्रकारे आमचं काम कमी झालं असं वाटतं, पण ते काम करताना जो आम्हाला आनंद होत होता तसं त्या प्रकारे दुःख सुद्धा होईल का आजच्या आईला आणा न्यायची रोज 12 वाजले का आम्ही आईचा फोन कधी येतो नुसते वाट बघत राहायचो, तो आज आम्हाला फोन येणार नाही. आणि आईंना याच्या पुढे आईंनी चांगलं आयुष्य जगावा, चांगलं कुठे देवधर्म करावा चांगल्या, हीच आईंना शुभेच्छा देतो. आणि आईंचा असाच आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी राहावा आणि आम्ही पण त्यांना अडीअडचणीमध्ये कधी हे नाही करणार, त्यांचा सांभाळ करण्याची कधी पण जिम्मेदारी आम्ही दोन्ही भाऊ घेऊ.
दोन शब्द बोललंच पाहिजे. महाराजांचं माझ्यावरती अतोनात प्रेम आहे आणि मामींचं सुद्धा खूप प्रेम आहे. कारण आई म्हटल्यानंतर ती आई आणि ती सासू आणि ती बहीण या सगळ्या भूमिका पार पाडत असताना शकुंतला मामीने सगळ्यात महत्त्वाची भूमिका पार पाडली, म्हणजेच ती लहान मुलांना शिकवण्याची भूमिका. आम्ही मोठ्या मुलांना सहज शिकवतो, लहान पोरांना घडवायचं म्हटल्यानंतर ही साधी गोष्ट नाही. आणि विशेष म्हणजेच ती बालवाडीची मुलं, त्यांची शी, त्यांची सू, त्यांचा शेंबूड, त्यांचा काय काय बाहेर निघत असेल ते सगळं साफ करावं लागते. आणि ही भूमिका पार पाडणं ही खरोखर ही एका आईची भूमिका आहे.
महाराजांच्या बरोबर आता महाराज आमचे बृहन्मुंबई महानगरपालिकेतूनच सेवानिवृत्त झाले आणि त्याचबरोबर त्यांची दोन मुलं आणि एक मुलगी, एवढा संसाराचा संपूर्ण रहाटगाडा सांभाळत असताना त्यांनी ही सेवा केली. आणि विशेष म्हणजेच आपला रांजनोली गाव, त्या ठिकाणी त्यांनी सेवा गेली 38 वर्षे सेवा केली. खरोखरच त्यांचं अभिनंदन आणि कौतुक आणि किती करावं ते कमीच आहे. असं म्हणतात की आई माझा मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. कारण घडवण्याचं काम ही आईच करत असते. कारण बापाचं कर्तव्य बाप फक्तच कमवून आणतो, परंतु बाप किती श्रेष्ठ हे नंतर आता तिथं बोलण्याची वेळ नाही, परंतु आता काकूंबद्दलच बोलायचं आहे. आणि म्हणून हे सर्व करत असताना महाराजांचा डब्बा, मुलांचा डब्बा, मुलांची शाळा, मुलीचं सर्व संपूर्ण शिक्षण हे सगळं करत असताना आणि त्याच्यामध्ये ही नोकरी आणि विशेष करून बालवाडीच्या मुलांना शिकवणं हे सगळं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि आज वयोमानानुसार ते आज निवृत्त.
आत्या शकुंतला मुकुंद भोईर या एकात्मिक बालविकास सेवा अंगणवाडी केंद्र रांजनोली एक. एकात्मिक सेवा म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस, याच्यातून रिटायरमेंट होत आहे. ॲक्च्युली जे अंगणवाडी म्हटली तर हे शाळेचा एक पाया आहे आणि हा पाया मजबूत त्यांनी गेली 37 वर्ष 8 महिने, म्हणजे जवळजवळ 37 पिढ्या ज्या आमच्यासारख्या आहेत त्यांचं त्यांनी ते करिअर घडवलं आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो की आपण घर जो बनवतो तो वरून सुंदर दिसतो, पण त्याचा पाया जो असतो ना तो अतिशय मजबूत पाहिजे. आणि त्यांची जी कर्तव्य आहे ते म्हणजे अंगणवाडी हा सर्व एज्युकेशनचा एक पाया आहे. आणि या पायाची जी त्यांनी जी आज मुले रोवले आहेत त्याच्यामुळेच आज आपण सर्वजण पाहतो की इथे सर्वजण उपस्थित आहेत. ही फक्त त्यांची एकच पिढी नाही तर 37 कुटुंब आहेत त्यांनी समजलं. आज त्यांची सेवानिवृत्ती हा कार्यक्रम आम्हाला सुद्धा अश्रू येतात कधी कधी, कारण का आम्हाला पण वाटत होतं की जसं आम्ही त्यांच्या शाळेत शिकलोय तसे आमची मुलंही त्यांच्या शाळेत शिकावी. पण असो, परमेश्वर सांगतो की कुठेतरी थांबावं लागतो. भले त्यांच्या शाळेत नाही तरी नक्की त्यांच्या घरी येऊन आमची मुलं शिकतील. आज त्यांच्या या कार्यक्रमाबद्दल मला बोलवलं, दोन शब्द बोलायला दिले, त्याबद्दल त्यांचे अत्यंत आभारी आहे आणि आमच्या आत्याला पुढील आयुष्यासाठी अनेक शुभेच्छा.